H T News India, सच के साथ।
वर्धा शहर डी बी पथकाची धडाकेबाज कारवाई, घरफोडीचा गुन्हा उघडकीस. वर्धा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत घरफोडीचा गुन्हा अल्पावधीत उघडकीस आणलाय. पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेला अँड्रॉइड मोबाईल आणि नगद रोकड मिळून एकूण चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अपराध क्रमांक सोळाशे तेरा ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस अंतर्गत दाखल या गुन्ह्यात मांगपुरा शिवाजी चौक येथील मंगला सुनील बावणे यांच्या घरात अज्ञात व्यक्तीने औषध विक्रीच्या बहाण्याने प्रवेश करून पलंगावर ठेवलेला विवो मोबाईल व दहा हजार रुपये रोकड चोर केली होती. कसोशीच्या शोधानंतर डी बी पथकाने आरोपी मनोहर कन्हैया बेनपे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून विवो मोबाईल सात हजार, रोकड सात हजार असा एकूण चौदा हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष टाले यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, पोलीस हवालदार विजय पंचटिके, महेंद्र पाटील, नितीन इटकरे, गजेंद्र धर्मे व पोलीस अंमलदार रजीत भुरसे यांनी मोलाची भूमिका बजावली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार महेंद्र पाटील करत आहेत.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.